नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी व्ही. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा.
मग आमचे नेते शिवा पाटील असतील, दत्तू शेठ असतील, गणपतराव देशमुख, ते सर्व मंडळी ज्यांची नावं तुम्हाला सांगितलं, एन डी पाटील, दत्ता पाटील, कधी लक्षात राहत नाही. आता माझा चौऱ्याहत्तर वर्ष वय, त्याच्यामुळे थोडीशी हे कमी पडतो. अशी सर्व मीनाक्षीताई, प्रभाकर पाटील, मोहन पाटील, आमचे या भागातले जनार्दन भगत, हिराजी खारकर, दीपल शेठ वाजेकर, अनेक. आणि मी स्वतः या चौऱ्याऐंशी आणि एक्क्याऐंशीच्या आंदोलनात काम केलं. एक्क्याऐंशीच्या आंदोलनामध्ये माझा फोटो आहे त्याच्यात, मी मार खाल्लेला आहे एस आर सीचा. ती केस सुद्धा झाली होती. आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेसवाले आहात, तुम्हाला कल्पना आहे, ही नावं सहजासहजी येत नाही. काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही. तो माझा फोटो सुद्धा आहे, तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो. आमच्या उरण पनवेलच्या, आता आपण सर्व उरण पनवेलवालेच आहात, सर्व ते त्या नवी मुंबईमधल्या तुम्हाला माहिती आहे. आणि आता सुद्धा आमचे समजा त्या भागातील नाही म्हटलं तरी आत्माराम शेठ, रघुनाथ शेठ, दशरथ शेठ, साखऱ्या शेठ, अनेक मंडळी अशी जी त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत, जयंत पाटील आहेत, बालू शेठ आहेत, नारायण शेठ आहेत, काशीनाथ पाटील आहेत, तुमचे गव्हाण भागातील आमचे रघुनाथ शेठ आहे, पांडू मामा आहे, अर्चन सिंग आहे, कानपिले आहेत, आरिफ दाखवे, आरिफ पटेल, हे कित्येक मंडळी आहेत, त्यांच्यासोबत मी प्रामाणिकपणे काम केलंय. म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता, मी नेता मानत नाही, लोक मला समजतात नेता, पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे. सकाळी सुद्धा घरी मंची देऊन आलो कार्यकर्त्याप्रमाणे, त्याच्यामुळे काय मला त्याच्यात लाज वाटण्याचं कारण नाही. आणि अशा परिस्थितीत मला असं वाटत होतं की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीत आपण जाण्याचा विषय कुठं जायचा नाही जायचा, परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांबंधूंना बोलवून घेईन. तेव्हा आज आमचा ह्यो निर्णय झालेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही, त्याच्यामुळं मी आज तुम्हाला कुठला काय निर्णय सांगू शकत नाही. शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत. पक्ष हा काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो. कार्यकर्ते नसते तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते. आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय, मी एकोणतीस तारखेला मीटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आपला पूर्वीचा होता एका पक्षाचा, त्याचा नवीन रिन्युएशन झाला, त्या जागेत तीस तारखेला जायचं म्हटल्यावर मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल, जयंती असेल, तिथं आम्ही एकमेकाला फोन करून आल्यानंतर त्यांना हार घालणं, पूजन करणं, हे करणं, मला तिथं सुद्धा बोलवला नाही. हे ताबडतोब मी एकोणतीस तास महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यांनी सांगितलं मी महा आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. दुसऱ्या दिवशी मला ही ट्रीटमेंट देतात. आता याला काय कोणाचाही त्याच्यात हात आहे, कोणी काय चालवतो मला माहिती, पण असा नको होता आणि अक्षय तृतीयेचा दिवस होता. तरी मी स्वतः दीड वाजता त्या माझ्या ऑफिसमध्ये, म्हणजे आज सुद्धा माझं ऑफिस बोलतो, लक्षात घ्या बंधू, तिथं जाऊन मी दर्शन घेतलं माझ्या पद्धतीनं. आज सुद्धा कार्यकर्त्यांची मीटिंग लावली. मी काय अजून पक्ष सोडलेच नाही, महाविकास आघाडी सोडली. आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होतं, पण ते सुद्धा नाही. माहित कुठंतरी त्यांच्या मनात नेते मंडळीचा कटुता आली आणि मला असं बाजूला करायला पाहिजे होता. सध्याच्या परिस्थितीत तसा दिसतो, परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्याच्या मीटिंग घेणार आणि त्यांच्यासमोर माझी जी काय हे आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो. संध्याकाळी परत तुम्हाला उद्या बोलीन. आज काय नाश्ता दिला असेल तर संध्याकाळी जेवण देईल. जेवण शेवटी अन्नदान हा फार महत्वाचा असतो. हा त्याच्यातून सर्व खातो. पहिला तुकाराम महाराजांच्या म्हणीप्रमाणे पहिला पोटोबा नंतर विठोबा, तर अशातला मी आहे. पहिला पोटोबा बघतो, नंतर विठोबाची पाया पडतो, अशी पद्धतीने केलेलं आहे. आणि आज अशा पद्धतीत काम करत असताना बरीच त्रास होतो आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर ते चुकीचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, बरीचशी मंडळी माझ्या नावाने काय यांना कामं पाहिजे म्हणून हे बाहेर दुसऱ्या पक्षात चालत आहे. माझा व्यवसाय सत्तेचाळीस वर्षापूर्वी जो होता तो आजही आहे. माझे आजोबा किराणा दुकानदार, वडील किराणा दुकानदार, मी किराणा दुकान चालवलं, माझ्या मुलांनी सुद्धा पुढे आणलं. आम्ही व्यापारी आहोत.
व्यापार करणं हा काही गुन्हा नाही, व्यापार करतच राहणार. म्हणून का माझी स्वतःची आहे तुझी आई, फक्त मी कुठल्या पक्षात गेलो म्हणून मला ते काम मिळेल, मला मिळतोच काम. मी कामं करतो ती काय अशी थोडी याच्यात मिळतात. तुम्ही करा माझा रेकॉर्ड कधी कुठल्या पद्धतीने काम टेंडर भरल्याशिवाय मिळत नाही. आज मी एक तासपेक्षा माझी जी काम करण्याची पद्धत आहे, क्वांटिटी वाईज ब्रिजेस बनवणं एक ते भरपूर मोठा माझा एक त्याच्यातली एक आपली टीम तयार आहे. म्हणून का मी कामांकरता जातो किंवा इतर काय कोणाला वाटेल कशात करता चालेल, मी कोणाला काय घाबरत नाही. मी पत्रकारांना फोन करून विचारतो, आमचे मित्र विजय कडू असतील तर विचारा, व माझा फोटो का तो छापला, त्यांना विचारला होता विजय, अरे तू प्रीतमचा नाव घेतला होता, त्याचा छापाचा होता, माझा काय नाही भाऊ, तसं काय नाही. पण ज्या पद्धतीत तो जे मात्र बोलतो, तो भाऊ बोलतो, चालतो, तो पण नावात मी भाऊच आहे. मी कधी जनार्दन शेठ म्हणून बोललो नाही, जय म्हात्रेच माझं नाव नाही, नगरपालिकेत सुद्धा तोच नाव माझं प्रत्येक. अशा परिस्थितीत मी आज तुम्हाला बोलवण्याचं कारण काय, विनाकारण माझ्या नावाचा जी चालू आणि ज्या पद्धतीने वागणूक चालले, निर्णय मी कुठलाही घेतला, मी महाविकास आघाडीतून बाहेर पडलेला आहे, एवढाच माझा पहिला स्पष्ट आणि स्पष्ट उत्तर आहे आपल्यासमोर. उद्या मी माझ्या अशा पद्धतीने हे चालू असताना उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी बोलीन, एका पक्षाच्या निष्ठावंत त्यांच्याशी चर्चा करीन, त्यांना जो योग्य निर्णय वाटेल तो मी त्या निर्णयाला बंधनकारक राहील. धन्यवाद.